हॅलो मित्रांनो, हा स्पेशल ना रस्त्यावरून जाताना शॉर्ट काढतोय. एक व्हिडिओ बनवावा विचार आला. मी तुम्हाला पाठच्या व्हिडिओत सांगितलेलं की माझा खूप फेवरेट आहे धनगरी जीवन. या धनगरी जीवनामध्ये बघा ते कसे रस्त्यावरून प्रवास करतात, पण खरंच खूप खुश असतात. हे त्यांचे घोडे, हे घोडे स्पेशली त्यांचं सामान वाहण्यासाठी आहेत, त्यांचा जो उदरनिर्वाह करतात. तर त्याच्यावरती जे त्यांचे सगळं सामान वगैरे आहे ते याच्यावरती घेऊन जातात. कोंबड्या त्यांच्यासोबत असतात, कुक्कुटपालन ते ऑन the go हे करत असतात. किती सुंदर आहे. तुम्ही बघा इकडे छोटे छोटे तुम्हाला मेंढरांची छोटे छोटे मेंढरू पण दिसतील. त्यांना आतमध्ये बांधून ठेवलं कारण की त्यांना थोडं जास्त सेक्युअर करायला लागतं सध्या, कारण की ते खूप जास्त लहान आहेत. पण हे थंडी, वारा, पाऊस सगळ्यांना मात देऊन ह्या सगळ्या गोष्टी करतात. खूप छान पद्धतीने जीवन जगतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की ते खरंच एवढ्या सगळ्या वाटचालीमधून, एवढ्या सगळ्या हार्डवर्कमधून सुद्धा सर्वाईव्ह करतात आणि मजेत असतात. I think आपल्या सगळ्यांना मला असं वाटतं की हे एक बेस्ट रोल मॉडेल आहेत, कारण की एवढी जर मेहनत करतात आणि मेहनत केल्याच्या नंतर सुद्धा एवढं खुश राहतात कसे, I think हे त्यांचा राज आहे, कारण की ते सॅटिस्फाईड राहतात, छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद सेलिब्रेट करतात. काही काही स्वार्थ नसतो, काही मोठं काही करायचं आहे किंवा मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे, मला असंच करायचं आहे, मला तसंच करायचं आहे, असं काही डोक्यामध्ये नसतं. फक्त आजचा दिवस खूप छान जगायचा आणि उद्याच्या दिवसाची सुरुवात ही खूप सुंदर करायची आहे. एकदम simple living life, slow living life, पण एकदम सॅटिस्फॅक्टरी लाईफ. तर इकडे ते थांबलेले, आता त्यांच्या मेंढ्या ऑलरेडी रस्त्यावरती आहेत. आम्ही येताना बघितलं त्यांना, म्हटलं अरे पुढे नक्कीच आपल्याला बघायला मिळतील. तर नशिबाने आज लक चांगलं होतं. तर मला माझी इच्छा होती की मला एक शूट करायचं होतं हे, ज्यावेळेस ते बसलेले असतील. तर आता ते त्यांची पॅकिंग चालू आहेत, कारण की हे एक भटकी जमात आहे. इथून त्या साईडला त्यांना फिरावं लागतं, कारण की मेंढ्या असतात, बाकीचे जनावरं असतात, त्यांना त्यांचा चारा, त्यांची देखभाल, ह्या सगळ्या गोष्टी करताना त्यांना त्यांना भटकंतीही करावी लागते. तर माझी खूप इच्छा होती की मला एकदा तरी यांची भटकंती अशी चालताना शूट करायची आहे आणि आज ही इच्छा पण पूर्ण झाली. तुम्ही प्लीज नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला धनगरी जीवन कसं वाटतं, धनगरी जीवन हे कसं आहे आणि तुमच्या काय इमोशन्स त्यांच्यासाठी, हे प्लीज तुम्ही कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बिलकुल फ्री आहे. तर असाच तुम्ही पण मला सपोर्ट करा आणि मी पण प्रयत्न करेल एक चांगले चांगले व्हिडिओ बनवायचे, चांगले चांगले शॉर्ट्स बनवायचे. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार. Thank you, see you, bye bye. Rudra say bye.
Bye bye.